भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न.
ठाणे पोलिसांनी रेव पार्टीवर मोठी कारवाई केली आहे. यात मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करण्यात आले, तर शंभर तरुणांना ताब्यात घेण्यात आले. ठाण्यातून नववर्ष स्वागताच्या पूर्वसंध्येला मोठी बातमी समोर आली आहे. ठाणे पोलिसांनी मोठी कारवाई करत एक रेव पार्टी पकडली आहे. ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ठाण्यात ही कारवाई केली आहे. या पार्टीत अनेक अंमली पदार्थही पोलिसांनी जप्त केले, तसेच शंभर तरुणांना ताब्यात घेण्यात आले. ठाण्यातील घोडबंदर कासार वडवली गावाजवळ शंभर लोक रेव पार्टी करत होते. ठाणे गुन्हे शाखेचे सहाय्यक शिवराज पाटील, एसीपी युनिट पाच आणि युनिट दोन यांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. या पार्टीत चरस, गांजा, दारू, एमडी अशी अनेक नशा उपलब्ध करून देण्यात आली होती. याशिवाय या रेव पार्टीच्या ठिकाणावरून पोलिसांनी पंचवीस मोटारसायकली जप्त केल्यात. घोडबंदर इथल्या कासारवडवली भागात एका प्लॉटवर रेव पार्टी आयोजित केली जाणार असल्याची माहिती ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. या माहितीच्या आधारे मध्यरात्रीच्या सुमारास युनिट पाचच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मध्यरात्री पार्टी सुरू झाल्यानंतर पोलिसांच्या पथकाने तेथे धाड मारली. पोलिसांनी सुमारे शंभर तरुणांना ताब्यात घेऊन मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त केलेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.